मलतवाडीच्या प्रथमेश पाटीलचं एआय संशोधन जागतिक स्तरावर. एआयच्या सहाय्यानं घशाच्या गंभीर आजारांचं वेदनामुक्त आणि जलद निदान, केवळ काही सेकंदाच्या व्हॉइस सॅम्पलवर नव्वद टक्क्यांपर्यंत अचूक ओळख.
चंदगड तालुक्यातील मलतवाडी येथील युवक संशोधक प्रथमेश परशुराम पाटील यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने घशाशी संबंधित गंभीर आजारांचे अचूक, जलद आणि वेदनामुक्त निदान शक्य करणारे जागतिक दर्जाचे संशोधन विकसित केले आहे. स्वरयंत्राचा कर्करोग, व्होकल कॉर्ड पॅरालिसिस, पार्किन्सन सारखे न्यूरोलॉजिकल विकार तसेच दीर्घकालीन आवाज बिघाड यांची सुरुवातीच्या टप्प्यात ओळख या तंत्रज्ञानामुळे शक्य होणार आहे. लॉरिंगोस्कोपीसारख्या क्लिष्ट आणि वेदनादायक प्रक्रियेतून रुग्णांना जावं लागतं. मात्र प्रथमेशने विकसित केलेल्या न्यूरोलॉजिकल व्हॉइस असेसमेंट मॉडेलमुळे केवळ काही सेकंदाचा आवाजाचा नमुना घेऊन ए आय अल्गोरिदमद्वारे त्याचं विश्लेषण केलं जातं आणि सुमारे नव्वद टक्क्यांपर्यंत अचूकतेने रोगनिदान करता येतं. मानवी आवाजातील वारंवारता, लय, तीव्रता आणि कंपनाचे संगणकीय विश्लेषण करून भविष्यात उद्भवणाऱ्या आजारांची पूर्वसूचना मिळते. कोल्हापूर येथील लक्ष्मीबाई जरग विद्यामंदिर आणि आदर्श विद्यालयातून शिक्षण पूर्ण केल्यानंतर लातूरच्या दयानंद सायन्स कॉलेजमध्ये विज्ञान शाखेचं शिक्षण घेतलं. पुढे कर्नाटकातील I I T Raichur येथे कम्प्युटर सायन्सचं शिक्षण घेत असताना किरण रेड्डी आणि पाओ अल्कू यांच्या मार्गदर्शनाखाली हे मॉडेल विकसित करण्यात आलं. उपसंपादक पी ए पाटील यांचा सुपुत्र असलेल्या प्रथमेशला बालवयापासूनच चिकित्सक विचारांची प्रेरणा मिळाली. मलतवाडीसारख्या छोट्या गावातून सुरू झालेला हा प्रवास आज जागतिक वैद्यकीय संशोधनाच्या मंचावर पोहोचला आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागात कमी खर्चामध्ये वेदनामुक्त आणि जलद निदानाची सुविधा उपलब्ध करून देण्याची क्षमता या संशोधनात असून त्याच्या या यशाबद्दल महाराष्ट्रातून कौतुकाचा वर्षाव होतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.